पंढरपूर नजीक दोन व्यक्तींवर प्राणघातक हल्ला करून रस्ता ओलांडत असताना बिबट्याला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली. यामध्ये बिबट्या बेशुद्ध होऊन रस्त्याच्या बाजूला पडल्याने गावकऱ्यांनी बिबट्याला पकडून पाय बांधून ठेवले. वाहनाची धडक जोरात बसल्याने जखमी बिबट्याचा मृत्यू झाला. याची माहिती पोलीस आणि वन विभागाला देण्यात आली. ही घटना काल रात्री 4 फेब्रुवारी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर नजीक माळशिरस तालुक्यातील दसूरपाटी टप्पा येथे घडली. या बिबट्याने या भागात गेल्या महिन्याभरापासून दहशत माजवली होती. अनेक शेळ्या, पाळीव कुत्री यांच्यावर हल्ला करून फस्त करत होता. सध्या सतत बिबट्याचे दर्शन घडू लागले होते. यातच मंगळवारी माळशिरस पंढरपूर तालुक्याच्या सीमा भागात दसूर दरम्यान बिबट्या दिसून आला. या बिबट्याने दसूर येथील चंद्रकांत रामचंद्र रणवरे व समाधान खपाले या दोघांवर हल्ला केला. यात चंद्रकांत रणवरे यांच्या पोटाला व मांडीला जखमा झाल्या आहेत, तर समाधान खपाले देखील हल्ल्यात जखमी झाला आहे. हल्ला करून पळत जात असताना पालखी महामार्ग ओलांडत असताना भरधाव वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेत बिबट्या महामार्गाच्या बाजूला फेकला गेला. यात बिबट्या गंभीर जखमी झाला. या जखमी बिबट्याला ग्रामस्थांनी व महामार्गावरून ये जा करणाऱ्या लोकांनी पाय बांधून ठेवले. मात्र वाहनाची धडक इतकी जोरात होती की बिबट्या जागीच गतप्राण झाला. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावण्यात आले असून पुढील कार्यवाही सुरू आहे.